आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरात एक अनोखे आंदोलन, डफडे बजाव अर्थी उठाव. समाजवादी पार्टी युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांच्या निर्देशनात दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी नांदुरा नगर परिषद मुख्याधिकारी यांना समाजवादी पार्टी युवा शहर अध्यक्ष मुजम्मिल हुसेन यांनी निवेदन सादर केले. सदर निवेदनात अशी मागणी केली की जुने कब्रस्तान खरवाडीमधील मुख्य रस्त्यावरील तुटलेले दोन्ही ढापे व बंद पडलेले दिवे हे अकरा दिवसाच्या आत चालू करून नवीन ढापे बनवून दिवे चालू करण्याबद्दल विनंती केलेली आहे. तसे न झाल्यास समाजवादी पार्टी लोकशाही मार्गाने डफडे बजाव अर्थी उठाव, म्हणजेच त्याला आपण हिंदीमध्ये जनाजा उठाव असे म्हणायला काही हरकत नाही, असे नगरपालिका नांदुरा यांना निवेदन करण्यात आले. आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी नगर परिषद नांदुरा प्रशासन यांची राहील असे सुद्धा त्यात नमूद आहे. निवेदन देताना सोबत युवा जिल्हा उपाध्यक्ष शेख नदीम शेख अय्यूब व निसार कुरेशी, शेख इम्रान, जुलकर शाह, आसिफ शाह, शाकीर मिर्झा व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. समाजवादी पार्टीला सदर निवेदन देण्यासाठी आणि जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांच्या आदेशानुसार कार्य करण्यासाठी प्रेरित केले ते म्हणजे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष लियाकत खान यांनी. बघत रहा Lekhani Shastra news. जय हिंद.
महीना दो हज़ार चौबीस, मैं मुजम्मिल हुसैन, समाजवादी पार्टी नांदुरा युवा शहर अध्यक्ष, यहाँ पे ये निवेदन देने आया हूँ कि मुस्लिम कब्रस्तान खड़वाड़ी वार्ड नंबर सोलह, यहाँ के जो धापे है, जो मार्ग है जाने कब्रस्तान में जाने का रास्ता है, वो धापे टूटे हुए हैं। वहाँ पे जनाजे लेके जाने में बहुत तकलीफ होती है। तो ये सी ओ साहब से निवेदन करता हूँ कि काम जल्द से जल्द करवाए, अन्यथा समाजवादी पार्टी लोकशाही मार्ग पर आंदोलन पे उतरेंगी। डफड़े बजाओ, जनाजे उठाओ और नगर पालिका जगाओ।